अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी व रोजगारासाठी पुण्याला जातात. बरेच दिवसांची वंदे भारत रेल्वे सुरू करण्याची मागणी होती, ती पूर्ण झाली, त्याबद्दल रेल्वे मंत्र्यांचे मी आभार मानतो. प्रवास आता अधिक वेगाने व सुखकर होणार आहे. कोरोना काळात जिल्ह्यातील अनेक थांबे बंद करण्यात आले होते, त्यापैकी काही थांबे सुरू व्हायचे आहेत, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असं खासदार अमर काळे म्हणाले. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला.
की त्यांनी ही नवीन ट्रेन या ठिकाणी सुरू केलेली आहे. विदर्भातले बरेचसे लोक, बरेचसे मुलं जॉबच्या निमित्तानं नागपूर पुण्याला असतात, त्यामुळं ही ट्रेन जी आहे ही ट्रेन आपल्या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांकरता, मुलांकरता, रहिवाशांकरता अतिशय महत्त्वाची राहणार आहे. त्यामुळे या नवीन ट्रेनला मान्यता दिल्याबद्दल माननीय रेल मिनिस्टरांचं मनापासून अभिनंदन. आज सेवाग्राम या ठिकाणी आहे. माझी इतकी अपेक्षा राहील की जगभरातून लोक सेवाग्रामला येत असतात, त्यामुळे या रूटवर ज्या ट्रेन्स चालतात, ज्या ठिकाणी वर्धेचा किंवा सेवाग्रामचा स्टॉपेजचा ज्या ठिकाणी प्रश्न असेल त्या ठिकाणी माननीय रेल मंत्र्यांनी विशेष लक्ष घालून, गांधींचा जिल्हा आहे, सेवाग्राम आश्रम या ठिकाणी आहे, त्यामुळे इथल्या प्रश्नांना प्रायोरिटी त्या निमित्तानं द्यावी अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. करोना काळामध्ये अनेक जे महत्त्वाचे स्टॉपेज आपल्या या ठिकाणी होते ते स्टॉपेज अजूनपर्यंत चालू झालेले नाही आहे. याकरता या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून सातत्यानं माननीय वैष्णव साहेबांसोबत मी स्वतः प्रयत्न प्रयत्नशील आहे, त्यांच्यासोबत संपर्कामध्ये आहे. काही स्टॉपेजला पुन्हा मान्यता मिळाली, पुन्हा ते सुरू झाले, परंतु काही स्टॉपेजेस अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे, जे अतिशय महत्त्वाचे आहेत. माझी या ठिकाणी सर्वांना विनंती राहील, या ठिकाणी तडस साहेब आहेत, माननीय पंकजी या ठिकाणी आहेत, सर्वांनी सामूहिक प्रयत्न करून हे जे करोनाच्या काळचे जे स्टॉपेजेस आहेत जे अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे, याच्यामध्ये हे स्टॉपेजेस चालू होण्याकरता सर्वांनी सामूहिकरित्या प्रयत्न करण्याची गरज असं वाटतं.
विशेष करून आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या अनेक बंधू भगिनींची, युवकांची आणि विद्यार्थ्यांची एक अपेक्षा होती की भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये विकसित भारताला आधुनिक प्रवासाची भेट देण्याचं काम मागच्या काही वर्षामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी केंद्र सरकारनं केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण भारतामध्ये वंदे भारत सारखी एक आधुनिक ट्रेन आपल्या देशाच्या विविध भागामध्ये सुरू झाली, याच पद्धतीची एक ट्रेन, एक रेल्वे विदर्भातल्या प्रवाशांचा प्रवास हा सुखकर झाला पाहिजे, आरामदायक झाला पाहिजे. याच्याकरिता विदर्भातल्या जनतेची, त्या विदर्भामध्ये आपण सर्वजण आलो, नागपूरची असो, वर्धेची असो, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, कारण आपल्या भागातल्या लोकांना, युवकांना नोकरीकरता, रोजगाराकरिता आणि विशेष करून विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता पुण्याला नेहमी जावं लागतं. आणि हा प्रवास करताना तो वंदे भारत सारख्या आधुनिक रेल्वेतून झाला पाहिजे, ही आपली अपेक्षा आणि इच्छा मागच्या काही दिवसापासून होती. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी ही वंदे भारत नागपूर पासून पुण्यापर्यंत सुरू झाली पाहिजे याच्याकरिता केंद्र सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीने ही ट्रेन नागपूरच्या अजनी स्टेशन वरून आजपासून सुरू होऊन वर्धा, इथून बडनेरा, अकोला, पुढे असं करत करत दौंड मार्गे पुण्यापर्यंत जाणार आहे.